नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. मी जसं या चॅनलवर, या व्यासपीठावर वात्रटिका सादर करतो, तसंच अगदी त्याचप्रमाणे माझ्या कविताही वेगवेगळ्या विषयावरील या ठिकाणी सादर करत असतो. आणि आजचा विषय म्हणजे आज नवरात्राला सुरुवात झाली आणि या नवरात्राची पहिली माळ, घटस्थापनेची पहिली माळ आपण आज घटस्थापना करून देवीच्या घटापुढे घातलेली आहे, देवीला माळ घातलेली आहे. तर या माळेची आख्यायिका आणि या रंगाची आख्यायिका अशी आहे की आज पहिल्या माळेला देवी शैलपुत्रीच्या रूपामध्ये येते आणि शैलपुत्री देवीची पूजा आपण पहिल्या माळेला करतो. आणि देवीच्या वस्त्राचा रंग हा जो वार त्या दिवशी येईल त्या वारावर ठरवला जातो. आज बृहस्पतीचा वार गुरुवार असल्यामुळं या देवीच्या वस्त्राचा रंग पिवळा आणि या पिवळ्या रंगाच्या साड्या माता भगिनी आज परिधान करतात. देवीचं ज्या रंगाचं वस्त्र असेल त्या रंगाच्या साड्या, त्या रंगाचे ड्रेस माता भगिनी परिधान करतात आणि म्हणूनच आजच्या या पहिल्या माळेचं अत्यंत महत्त्व आहे नवरात्रामध्ये. शैलपुत्री सतीदेवीनं तपश्चर्या करून शैलपुत्रीच्या रूपामध्ये अवतार घेतला आणि तपश्चर्या करून तिनं महादेवाला वरमाला घातली, अशी आख्यायिका आहे पुराणामध्ये. तर त्या शैलपुत्रीची पूजा आज होते. त्याच पूजेला, त्याच पहिल्या माळेला मी माझ्या शब्दात, माझ्या कवितेत गुंफण्याचा प्रयत्न केला आहे. ऐकूया माझी कविता. आज पहिल्या माळेला रंग पिवळा पिवळा, रत्नमुकुटाच्या खाली भाळी चंदनाचा टिळा. आज पहिल्या माळेला रंग पिवळा पिवळा, रत्नमुकुटाच्या खाली भाळी चंदनाचा टिळा. तेज पिवळ्या रंगाचे जशी सुवर्णाची मूस, सोनसळी किरणांचा जणू पडला पाऊस. आज पहिल्या माळेला रंग पिवळा पिवळा, रत्नमुकुटाच्या खाली भाळी चंदनाचा टिळा. विठ्ठलाचा पितांबर प्रभा पिवळ्या छायेची, करू भक्तिभावे पूजा ब्रह्मासोबत मायेची. आज पहिल्या माळेला रंग पिवळा पिवळा, रत्नमुकुटाच्या खाली भाळी चंदनाचा टिळा.
सोनचाफ्याचा गजरा त्याची सोनकांती कळी, गाभाऱ्यात हळदीने झाली परडी पिवळी. सोनचाफ्याचा गजरा त्याची सोनकांती कळी, गाभाऱ्यात हळदीने झाली परडी पिवळी. आज पहिल्या माळेचा रंग पिवळा पिवळा, रत्नमुकुटाच्या खाली भाळी चंदनाचा टिळा. घटस्थापना करून घटापुढे लावू धान, आज पहिल्या माळेला नागवेलीचे गपान. घटस्थापना करून घटापुढे लावू धान, आज पहिल्या माळेला नागवेलीचे गपान. शैलपुत्रीच्या रूपात अवतरे माता सती, तिने हट्टाने वरीला शंभू कैलासीचा पती. शैलपुत्रीच्या रूपात अवतरे माता सती, तिने हट्टाने वरीला शंभू कैलासीचा पती. आज पहिल्या माळेला रंग पिवळा पिवळा, रत्नमुकुटाच्या खाली भाळी चंदनाचा टिळा. आई राजा उदय उदय जगदंबेचा उदय वस्तू बोल भवानी की जय.